सिंधुदुर्गच्या चिपी विमानतळाबद्दलच्या एका मोठ्या अपडेटवर एक नजर टाकूया. तर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने म्हणजे DGCAने एक असा निर्णय घेतलाय, ज्यामुळे तुमची पुढची कोकण किंवा गोवा सफर आता वेळेच्या आणि हवामानाच्या बंधनांशिवाय होऊ शकते. पण याचा प्रवाशांसाठी नेमका अर्थ काय आहे? पहिली गोष्ट, आणि ही सगळ्यात महत्त्वाची आहे, चिपी विमानतळावर आता अंधार पडल्यावरही म्हणजे रात्रीच्या वेळीही विमानं उतरू शकणार आहेत. आणि इतकंच नाही, ही परवानगी सर्व प्रकारच्या हवामानासाठी आहे, म्हणजे पावसाळ्यातही विमानसेवा एकदम सुरळीत राहील. दुसरी गोष्ट म्हणजे विमानतळाची क्षमता वाढली आहे. बघा, जिथे आधी फक्त 3 विमानं पार्क होऊ शकत होती ना, तिथे आता थेट दुप्पट म्हणजे 6 विमानांची सोय झाली आहे. याचा सरळ अर्थ काय? तर जास्त विमानसेवा आणि कमी विलंब. थोडक्यात सांगायचं झालं तर चिपी विमानतळ आता कोकणच्या पर्यटनासाठी आणि विकासासाठी अक्षरशः दिवसरात्र सज्ज झालं आहे.